आसनगाव गावातील कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात केला जाहीर प्रवेश. शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यावर विश्वास ठेवून शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती थेरडे यांच्या नेतृत्वाखाली शहापूर शिवसेना तालुका प्रमुख प्रकाशजी वेखंडे, युवासेना तालुका प्रमुख शिवतेज सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आसनगाव शिवसेना शहर प्रमुख महेश चंदे यांच्या पुढाकाराने आसनगाव येथील तुळजाईनगर, शिवाईनगर, दिघेनगर येथील नचिकेत भोईर, सुमित गावित, नयन सौरटकर, अजय चंदे, संदीप गावकर, प्रभाकर जगताप, जीत सिंग, जगजीत सिंग, यश जाधव यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी शिवसेना पदाधिकारी निलेश भांडे, प्रभाकर जगताप, मिलिंद भोईर, रणजित भोईर, पृथ्वी अधिकारी रवींद्र दळवी आदींसह शहापूर आसनगाव परिसरातील शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकनाथजी शिंदे साहेब, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद! दिघे साहेब, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद!
शिवसेना जिंदाबाद!
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा एकनाथजी शिंदे, आगे बढ़ो,
विजय असो! हम तुम्हारे साथ हैं.